गाईज, कोण आले आपल्या इथं? कोण?
क्यों खाया मालूम है क्या? इसके पेट में डिवॉर्मिंग हो गई है, मतलब कीड़े हो गए.
जॉय पेटला म्हणजे जॉय ढोलू.
ये क्या होता है?
गांड बघायची, गांड बघा, गांड बघा कसं नाही बघा भाई.
हाँ, डॉक्टर ने बोला इसको घास.
त्यांची घाई बघा, काउंटरवर अक्का वाट लावून ठेवले. थोडंसं सामान घ्यायला आलतो आम्ही. आणि हे बघा, याच्यात स्टिंग बघा किती घेतले. स्टिंग हे मरणार, स्टिंग पिऊन तिघ जण भाई. खतरनाक भाई. आता पैसे बघू किती होतात, मजा येईल आता पैसे बघताना बघ. हाय गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तुमचं स्वागत आहे Kartik Bhoir या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण झाले जॉबला. तर भाई सुशांत भाई इथं आलो आपण. सुशांत, अरे कपडे नाहीस का आज? नशीब भाई कपड्यांवर आहे. काय भाई, एक दिवस राहिला आपल्याला जायला, कसा वाटतंय? गारगार जाम भारी रांडच्या, कसं वाटतंय?
एक नंबर.
भाई आजचा दिवस फक्त इथं, उद्या फार्म हाऊसला एडे चाले भाई, जाम मजा करणार आम्ही लोक. काय बोलतो?
तयारी बाकी आहे अजून, काय केलं नाही, पहिल्यांदा चाललंय करते.
मग पहिल्यांदा चाललो आम्ही असं घरच्यांसोबत गेलोय असं बाहेर, पण फार्म हाऊसला मित्रांसोबत पहिल्यांदाच चाललो. आता बघ किती मजा येईल आणि तुम्हाला पण खूप मजा येईल ब्लॉग बघायला पण. आणि जर तुम्ही शेअर लाईक सपोर्ट केला तर तुम्हाला अजून मजा येईल या ब्लॉगमध्येच. तर काय बोलतो, काम 25 आपण चाललेलो आहे. चल भावा, भेटूच आपण.
एक भाई आया, एक भाई जा रहा है.
सुशांत आत्ता येतं आणि मी आत्ता जाते, कारण सुशांत नाईटला होता ना म्हणून. तर आता आपण जाऊच कामाला, बोललो बाय करू आणि निघू. तर तुम्ही कंटिन्यू राहा, ब्लॉग स्किप करू नका आणि मजा घ्या ब्लॉगची. अजून काय आज तर आपल्याला खरेदी करायला जायची आहे फार्म हाऊसची कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक, तर मजा येईल, मस्ती करू आपण तिथं पण. आणि आज लवकर यायला बघू. सुशांत भाईची बाई केस एक नंबर आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला चला आता आपण भेटू बेलापूरला. Bye bye. काय बाय बाय बोलत आहे? Bye bye. Guys, finally आपण पोहोचलो बेलापूर स्टेशनला. त्या दिवशी आपल्या तर स्टेशनी पकडलं तर सर. आज बघितलं मी त्याला, तो उभा होता. गेलं, बोल तिकीट दिखा घ्या, म्हणून ते जा. अरे तिकीट काढतो त्या दिवशी लेट झाला आपल्याला, म्हणून नव्हता काढला. माझ्याकडे हसतंय. गेलो डायरेक्ट, भाई तिकीट दाखव सर, तर नको होतं जा. सिंपल है भाई, 5 रुपये के तिकीट में किसका क्या जाता है, बरोबर ना भाई. चला आपला उद्या आहे दिवस जायचा फार्म हाऊसला. मस्त आता आपण जाऊ, काम बिम करून निघू इथून आणि तुम्हाला भेटू संध्याकाळी. तर bye bye.
6 hours later.
आपण सुटलोय जॉबवरून, आपण चाललेलो आहे घरी. आता बघा 2 मिनिटं चालायचं आहे आपला स्टेशनचा रस्ता.
जवळच आहे म्हणून आपण चाललोय मस्त इथून चालत चालत. आणि आपल्याला काम पण आहे, फार्म हाऊसचा सामान आणायचं आहे म्हणून आपण चाललोय. तर आता इथून जाऊ पुढं आपलं स्टेशन आहे. भेटू तुम्हाला कोपरखैरण्याला. तर बाय बाय गाईस. आता आपण आलोय फ्रेश होऊन आणि सुशांत आपल्या सोबत आहे. तर मस्त आता फ्रेश होऊन झालं आपण तयार, खाऊन पिऊन. आणि आता जसे थोडे थोडे पोरं येतील, हे थोडे थोडे आम्ही पैसे जमा करून थोडं थोडं सामान आणायला जाऊ आणि उद्या निघू फार्म हाऊसला. मजा येईल. आता एकदम भारी वाटतंय. उद्या पवायच्या स्विमिंग पूलमध्ये जाम उड्या टाकणार आहे मी. तर भाई तू उड्या टाकणार आहे का?
नुसतं पाहू
आणि यो उद्या थोडा लेट येईल पण ठीक आहे. आता येतील पोरं, सगळ्यांच्या रिॲक्शन बघू. उद्या फार्म हाऊसला जायचंय बोललं तर काय होत. काहीच कोण आलं आपल्या इथं?
तो मेरा घास खा लेगा क्या बोला
कोण?
क्यों खाया मालूम है कि उसके पेट में डिवॉर्मिंग हो गई है, मतलब कीड़े हो गए।
जॉय पेटला म्हणजे जॉय ढोलू.
ये क्या होता है?
गांड बघायची, गांड बघा, गांड बघा कसं नाही बघा
तो अभी क्या किया? औषध दिया उसको?
डॉक्टर ने बोला इसको घास.
भाई. आईस तर आपण इथं आलतो चिकन घ्यायला. चिकन तर घेतलं आपण इथं. आणि जो मी ज्युनियर KG म्हणजे पहिली दुसरीला होतो ना, म्हणजे फोर्थ पर्यंत माझा एक मित्र होता, तो आत्ता पण मला भेटला भाई. माझा ह्यो लहानपणीचा मित्र आहे खूप, स्वरूप मोरे भाई, खतरनाक. आपली पहिले जे मित्र भेटले जाम भारी वाटतं. काय पण बोल. काय बोलते, आपण ब्लॉगिंग चालू केले 1-2 महिने झाले, कसं वाटतं?
अरे बाबा बस क्या बाबा, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. आता कुठं झालं पोरगी बघायला?
हो.
बड़ा हरामी हो बेटा।
भाई जाम भारी वाटतं आपले पहिलेचे मित्र भेटलं. आता पहिले एकदम असा काठी होता, आता बघा कसं झालंय बॉडी बिडी.
टाकू नको, टाकू नको.
टाकणार. आपल्याला भेटले आपले जुने मित्र, खरंच जाम जाम भारी वाटतं. काहीच आपण आलेलो DMartला आणि आपण घेतो Cold drink.
70 नको घेऊ, राहू दे. 76.
भाई तर ब्लॉक करायला जाम फाटते जाम जण आतील ना, म्हणून आणि आपण आलोय कोल्ड ड्रिंक घ्यायला. तर उद्याची तयारी इथनच काहीतरी घेऊ आता आपण. तर भाई काय घ्यायचंय? भाई जाम वाटतंय माझी ते करायला ब्लॉग भाई, शपथ सांगतो जाम जण आहेत, किती माणसात घे ना भाई.
अरे घेऊ ना, हे बघ ना भावना, कुठलं कुठलं घ्यायचं बघा.
हा काय काय घ्यायचं भाई?
76 रुपयाला
आपण तर ड्रिंक वाला नाही, म्हणजे दारू नाही पित, मग आपण कोल्ड ड्रिंकची जोर घालो भाई.
हे घेऊ.
हॅप्पी तर एक बनती हे, हॅप्पी हॅप्पी ओय हॅप्पी ठेव तिला. दोन जेव, दोन दोन हॅप्पी कितीचे बघ भाई, सगळं बघ भाई, एक नंबर. आता थांबा बघू काय काय घेतो, तुम्हाला दाखवू आपल्या ब्लॉग मध्ये. तर तुम्ही कंटिन्यू राहून बघा आपण काय काय घेऊ, तुम्हाला लास्टला दाखवतो.
1 लिटरच आहे का?
कोण आले आपले इथं? अतुल, अतुल बी शॉपिंग करायला आलाय भाई.
पडला पाहिजे.
चाल म्हणून तर घेतो भाई. घे घे भाई घे. अतुल आलाय आता. अतुल ते दुसरं सामान
करण कुठे आहे? करण कुठे आहे?
अजून घेऊ मग
आणायला गेलेत. मग आता घे घे स्प्राईट घे, मस्त घेऊ. अजून काय काय घेतो भाई आम्ही?
येणार आहे.
घे भाई सगळं घे. त्यांनी कोल्ड्रिंक बघ किती घेतले यार. स्टिंग वाले मेल मरतीन स्टिंग वाले, एवढी स्टिंग लपवली याच्यात भाई. स्टिंग घेऊन हे मरणार आहेत भाई ही लोक. ही नको मसाल्याचं घे भाई, आपण काहीतरी फरसान बिरसान. हे भाई हे वाले घे, हे वाले घे भाई. आता आपण डोरिटोस बिरिटोस, ही डोरिटोस ना त्यांची घाई बघा, काउंटरवर अक्का वाट लावून ठेवले.
ना.
थोडंसं सामान घ्यायला आलतो आम्ही. आणि हे बघा याच्यात स्टिंग बघा किती घेतले. स्टिंग हे मरणार, स्टिंग पिऊन तिघ जण भाई.
बाई आता पैसे बघू किती होतात, मजा येईल आता पैसे बघताना. भाई जेवढं आपलं फायनल झालंय, बिल आपलं झालं 2000. तर ना पैसे उडवले त्याच्यात, खाण्यातच पैसे उडवलेत भाई. जाऊ गल्लीमध्ये. हा तोड तोड, बरोबर आहे तोड. गाईज आपले आलेले आहेत पोरं, म्हणजे पहिल्यापासून होते फुल तयारी आहे बाईक. करण तुला जायला उद्या एकदम कडक. रिचा बाय
मग काय फुल राडा आहे भाऊ.
राडा एक नंबर. यो निल्या अतुल, उद्याची तयारी कशी वाटली तुला?
जाम खुश हो बाबा. मी येणार नव्हतो पण भाई काम 25 आता मस्त तोडमताडी उद्या आणि परवा नाईटला खाना पिना.
झालेला आहे एक नंबर. खाणं पिणं बाई, खाणं पिणं. ए बाई कसं वाटतंय?
अरे उद्या बघ तू, उद्या मचाड बघ, उद्या फक्त बाय. उद्या मचाड.
सोनू कसं वाटतंय तुला बाई? चालले पोर आपले. तू नाही येत. कसं वाटतंय? टॉयलेट चाललो आता, तयारी चालली बाई उद्याची. कसा काय कसा काय कसा काय नाही.
तुझा उठलाय.
तर उद्या नाही आ रहा. हा? कसा कर उसके पहिले रित्याने बोला ना. आता आता हे अनारला ना, अनारला ना, हे मिक्स फ्रूट ले ना, दो पायनॅपल ले ना, बोल ना बोल. गाईज आता आपण आलोय आवी पवळ्याच्या घरी, म्हणजे निंजाच्या घरी. तर फुल सेटअप, गोणी बिनी भरले भाई, गोणी बिनी भरले, थम्सअपचेच गोणी भरले.
काकांना बरं बाकी.
आणि हो बिचारा इथंच थकलाय, तो फार्म हाऊसला काय करणार आहे. आणि याला पाहिजे स्टिंग, स्टॅम्प देऊ आपण याला. स्टिंग तर उद्याच भेटेल भाई, आता तर नाही भेटणार. करण्या तो कॅन गपचूप ठेव त्याच्यामध्ये. हा यांनी कॅन कसं काढून घेतला हातात, काय चिटिंग नाही बाबा, तो लपवता पण येत नाही चिटिंग. मग आम्हाला पण पाहिजे एक एक घोट वरनं. गरीब माणूस गल्लीतनं बाहेर नाही गेला कधी, आम्हाला शिकवते फार्म हाऊसला कसं जातं. चिल्लर आम्ही तर फार्म हाऊस चालत चालत भाई. एक number guys, full full to plan एक नंबर. आता थोडं टाइमपास करू यांच्यासोबत, मग जाऊच घरी. हे बघा कॅन घेऊन बसला स्टिंगचा. हे बघा स्टिंगचा कॅन दाखव भाई यांना, स्टिंगचा कॅन दाखव पब्लिकला कसं. हा, घरातला दाखव तरी भाई. पिशवीत ठेवला नाही यांनी, घरी घेऊन चाललाय. हे बघ स्टिंग. हा दिस माय एनर्जी. रित्या बघ ढापायला बसला. हे कोण पिल म्हणून घरी घेऊन चाललाय. बाकीचं सामान आहे मित्राच्या घरी, पण कॅन नाही ठेवला भाई.
त्यांनी वर भरोसा.
बाय करण बी चाललाय घरी आपला. आणि आता आतुल आणि रित्याच आहे. आणि आता आपण करतो इथंच ब्लॉग एंड, कारण आपल्याला ब्लॉग एडिट पण करायचा आहे. तर आजसाठी एवढंच, आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं घर आहे तिथं आपण बसलो इथं, तर इथंच करतो आपला ब्लॉग एंड. काय बोलतो अतुल भाई?
Bye bye.
<laughs> कैसे लगा? तो चलो बाय.